या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. पंचवटीतील विडी कामगार नगर इथं एका बिल्डरनं खोदलेल्या खड्ड्यात निर्माण झालेल्या तलावात बुडून तीन मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची भीती व्यक्त करण्यात आली होती. मात्र या बातमीवर आता शिक्कामोर्तब झालेला आहे, कारण या तीनही मुलांचे मृतदेह हाती लागले असल्यानं कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय. यामुळे संतप्त नागरिकांनी या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलं. पंचवटीतील विडी कामगार नगर इथं बेपत्ता झालेल्या मुलांचा शोध लागत नव्हता. सर्व वस्ती कामगार इथे ठिकठिकाणी जाऊन शोध घेत होते. मात्र आज सकाळी पुन्हा शोध मोहीम सुरू झाली आणि पाटालगत एका इमारतीचं बांधकाम सुरू असून त्या ठिकाणी बिल्डरनं मोठा खड्डा खोदून तळ तयार केलं होतं आणि या तळ्यात मुलांच्या चपला तसंच कपडे आढळून आले. तातडीनं अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी येऊन शोधकार्य सुरू केलं. काही तासांच्या शोध मोहिमेनंतर तीन मुलांचे मृतदेह इथे सापडले. या घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत केली जात आहे. तसंच बिल्डरवर गुन्हा दाखल करावा आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी संतप्त नागरिकांकडून केली जात आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करतायत. निफाड तालुक्यातील चांदोरी गावामध्ये एकाच डंपरच्या धडकेत दोघे जण गंभीररित्या जखमी झाल्याची घटना घडली असून एका मुलीचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय. भरधाव वेगानं जाणाऱ्या डंपरनं शाळेत जाणाऱ्या सिद्धी मंगेश लुंगसे या चिमुरड्या विद्यार्थिनीला जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये तिचा जागीच मृत्यू झाला. सिद्धी पाचवीच्या वर्गात शिकत होती. याच दरम्यान याच डंपरनं पुढे जाऊन दुसऱ्या दुचाकीला सुद्धा धडक दिली. या अपघातामध्ये दुचाकीवरील पती पत्नी सुदैवानं रस्त्याच्या कडेला फेकले गेले. मात्र यामध्ये ते गंभीररित्या जखमी झाले. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. एकाच डंपरनं दोन वाहनांना धडक दिल्यामुळे चांदोरी ग्रामस्थांनी घटनास्थळावरच रास्ता रोको आंदोलन करीत कठोर कारवाईची मागणी केली. यावेळेस काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. या अपघाताला कारणीभूत असलेला डंपर चालक जोपर्यंत सापडत नाही, त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जात नाही तोपर्यंत हे आंदोलन मागे घेणार नाही असा पवित्रा ग्रामस्थांनी घेतला होता. मात्र आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी हे आंदोलन मागे घेतलंय. निफाड तालुक्यातील उंबरखेड आणि चिंचखेड शिवारामध्ये दादा शेळके यांच्या मळ्यावर रात्रीच्या अंधारात तीन बिबटे दिसून आल्याचा दावा केला जातोय. त्यामुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. दोन बिबटे झाडावर तर एक बिबट्या हा खाली शेतात फिरताना आढळल्याचं शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. बिबट्याच्या वावरामुळे इथे गावकऱ्यांमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. रात्रीच्या सुमारास घराबाहेर पडणं सुद्धा त्यांचं मुश्किल झालेलं आहे. याबाबत शेळके यांनी वन विभागाशी संपर्क साधत शेतात पिंजरा बसवण्याची मागणी केली, तर वन विभागाकडून देखील उपाययोजना करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय.
याच दरम्यान रात्रभर बिबट्याचा परिसरामध्ये वावर असल्यानं नागरिकांनी मात्र सावध राहावं असं आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा police Maza news.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look skin and hair studio.
Police Maza न्यूजच्या या बातमीपत्रामध्ये विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. पावसानं दडी मारल्यानं बोदवड तालुक्यामध्ये लोणवाडीसह इतर ठिकाणी दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यांवर आलेलं आहे. वेळेवर लागवड झाली नाही तर त्याचा परिणाम उत्पादनावर होईल या भीतीनं दमदार पाऊस पडण्याआधीच ही पेरणी केली गेली आहे. मान्सून पूर्व पावसानं बोदवड तालुक्यामध्ये सुरुवातीला दमदार हजेरी लावली. जून महिन्याच्या सुरुवातीला राज्यात मान्सून दाखल झाला, त्यानंतर आता चांगला पाऊस होईल या आशेवर शेतकऱ्यांनी पेरणीकडे कल वाढवला. गेल्या बारा ते पंधरा दिवसांपासून मात्र पावसानं उघडीप सुरू केलेली आहे, त्यामुळे पेरण्या खोळंबल्या होत्या. ज्या शेतकऱ्यांनी पेरणी केलेली आहे त्यांच्यावर दुबार पेरणीचं संकट आता ओढवलंय. जळगाव बोदवड तालुक्यामध्ये सरासरी अठ्ठेचाळीस मिमी एवढा पाऊस झाला. जवळपास शंभर मिमी पाऊस झाल्यानंतर शेतकऱ्यांनी पेरणी करणं अपेक्षित होतं. मात्र मान्सून पूर्व पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांनी या पावसावर वीस हजार हेक्टरवर पेरणी केली. जर वेळेवर लागवड झाली नाही तर त्याचा परिणाम उत्पादनावर होईल या भीतीनं हा दमदार पाऊस पडण्याआधीच पेरणी केली गेली. मात्र पावसानं आता दडी मारली आणि त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. पुरेसा पाऊस झाला नसल्यानं दुबार पेरणीचं संकट ओढवलेलं आहे. त्यामुळे आता जवळपास त्र्याहत्तर हजार हेक्टरवर पेरणी होणं अपेक्षित होतं. जमिनीत ओलावा असल्यानं काही शेतकऱ्यांनी मका, कपाशी, बाजरी, सोयाबीन याची पेरणी केली. यामागे एकरी वीस ते पंचवीस हजार रुपये खर्च केला गेला. त्यामुळे आता शेतकऱ्यांना सरकारनं, शासनानं मदत करावी अशी मागणी केली जात आहे. Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.
शासनाने बोदवड तालुक्यामध्ये काही दखल घेतलेली आहे का की?
नाही, आमच्याकडे कोणताच अधिकारी आलेले नाही किंवा माहिती अशी माहिती दिलेली नाही की बुवा असं पाणी हवामान अंदाज विषय का काही की यावेळेस पेरा का त्यावेळेस पेरा. आता आम्ही डबल पेरून सनी आता संकट असं आलेलं आमच्यावर की आम्ही ना काय करावं. व्याजानं पैसे काढून आणले, इकून आणले, तिकून आणले. आता सात एकर जमीन माझी वाया गेली आहे. काय करायचं? मग माझंच नाही, पूर्ण लोणवळीत पन्नास टक्के शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तरी यावर शासनानं, तालुका कृषी अधिकारी यांनी लक्ष दिलं पाहिजे, आलं पाहिजे की आम्हाला यांची तक्रार काय आहे शेतकऱ्यांची. आमच्यापर्यंत कोणीच यायला तयार नाही आहे.
वाडी शेतकरी आणि बापा आमच्याकडे पहा आता आमचं वावर डबल पेरणी आली. आम्ही ना याजानं पैसे काढले पाच टक्क्यानं आणि आमच्याकडे पहा बापा काही.
शासनानं.
किती रुपयाचं नुकसान झालं?
आमचं लय झालं सत्तर हजाराचं, इकडलं सत्तर हजाराचं, तिकडलं एक लाखाचं.
आणि तुम्ही काय काय जसं डबल पेरणीचं काय?
मक्काच लावली बापा डबल बी. आता काय येईन, कपाशी येणार नाही, कपाशीवर मागून हे येऊन जाते, पडाळी येऊन जाते, फेल गेलं हे. सरकारची मागणी पाहिजे आम्हाला. या बाया किती लागल्या आम्हाला, पहिले किती लागला खर्च.
जळगाव जिल्ह्याच्या अर्थविकासाच्या नव्या झेपेस सुरुवात झालेली आहे असं आपण म्हणू शकतो, कारण जागतिक बँक सहाय्यित महत्वाकांक्षी उपक्रमांचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नागपूर इथं झाला. यावेळेस राज्यभरातील जिल्हा विकास आराखड्यावर कार्यशाळा पार पडली आणि जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी जळगाव जिल्ह्याची दूरदृष्टी असलेलं प्रेझेंटेशन सुद्धा सादर केलं. यावेळेस मोठ्या संख्येनं नागरिक इथे उपस्थित होते. Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.
जिल्हाधिकारी जळगाव यांनी ज्यावेळेस आपल्यासमोर प्रेझेंटेशन केलं त्यावेळी त्यांचं प्रेझेंटेशन महत्वाचं काय, तर दोन हजार सालापर्यंत जळगाव जिल्ह्याचा राज्याच्या अर्थव्यवस्थेत चार टक्के वाटा होता, तो दोन हजार पंचवीस साली किंवा चोवीस साली चार टक्क्यावरनं दीड टक्क्यावर आला. याचा अर्थ त्यांची अर्थव्यवस्था कमी झाली का? नाही, राज्याची वाढत गेली आणि राज्याची वाढत असताना त्यांच्या अर्थव्यवस्थेने स्टॅग्नन्सी बघितली किंवा त्या प्रमाणात वाढ झाली नाही, आणि म्हणून राज्याच्या जीएसडीपी ज्यावेळेस वाढत गेला त्यावेळी तेही जर सोबत वाढत गेले असते तर कदाचित राज्याच्या जीएसडीपीत त्यांचा वाटा देखील तेवढा राहिला असता आणि आपला जीएसडीपी देखील वाढला असता.
Police Maza Newsच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza News.